वाहन चालविण्याचा परवाना नसतानाही अल्पवयीन मुलांना गाडी देणाऱ्या पालकावर कायदेशीर कारवाई होणार असून रामनगर पोलिसांनी आतापर्यंत दोन पालकावर प्रकरण दाखल करून पन्नास हजार रुपयांचा दंड वसूल केला आहे. त्यामुळे अल्पवयीन मुलांच्या हातात गाडीची चावी देणाऱ्या पालकांनी सावधान राहावे, असा इशाराच पोलिसांनी दिला आहे. रामनगर येथील दोन अल्पवयीन मुले वाहन चालवत असताना पोलिसांनी कारवाई करीत न्यायालयात हे प्रकरण दाखल केले होते. या प्रकरणी दांडेलीच्या प्रथम श्रेणी न्यायालयामार्फत पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. न्यायालयाने चार नोव्हेंबर रोजी एकास पंचवीस हजार तर अकरा नोव्हेंबर रोजी एकास पंचवीस हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. अल्पवयीन असल्याने गाडी चालवण्यास लायसन मिळत नसलं तरी अशा मुलांचा गाडी चालवण्याचं प्रमाण वाढत आहे. या मुलांना दुचाकी कशी चालवायची माहीत नसते, दुचाकीच्या नियमांची माहिती नसते, पण तरीही पालकाकडून त्यांना गाडी दिली जाते. याबाबत पोलिसांनी अनेक वेळा जनजागृती करूनही रामनगर पोलीस स्थानक हद्दीत पालक मनावर घेत नाहीत. त्यामुळे पोलिसांनी कारवाई करण्यास सुरू केली. ज्या मुलाचं वय अठरा वर्षे पूर्ण झालं नसेल आणि तो गाडी चालवताना पकडला गेला, तसेच त्याच्याकडे लर्निंग लायसन्स सुद्धा नसेल तर मोटार वाहन कायदा अंतर्गत ज्याच्या नावावर वाहन नोंदणीकृत आहे त्याला पंचवीस हजार रुपयापर्यंत दंड ठोठावण्याची कायद्याने तरतूद केली आहे. त्यामुळे जर लायसन नसतानाही तुमच्या मुलाकडे गाडी देत असाल तर सावधान, कारण तुम्हालाही आर्थिक फटका बसू शकतो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की कॉमेंट करा.